खरं खरं सांगा तुम्ही, तुमच्या मनामध्ये कोणती पोरगी आणि तुमच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे?
कोण म्हणलं का काही उ- उठलं की सुटलं काही बोलतीस मला.
मग ताई कशा म्हणत होत्या, तुम्ही सकाळी उठून कामाला चालला होता तवा भाऊजीच्या मनामध्ये श्रद्धा आहे.
अगं कामाप्रती श्रद्धा आहे म्हणले ते.
मनात श्रद्धा नाही, श्रद्धा नावाची मुलगी नाही. श्रद्धा श्रद्धा देवा कशी श्रद्धा असती तशी श्रद्धा.
अगं सोनूची मम्मी, तुला माहिती का आता ते पोरायचं पोरीचं काहीतरी चालू आहे पाय.
काय हो? काय चालू आहे?
Hug day, chocolate day, kiss day, propose day, काय ते?
अहो काही नाही सोनूच पप्पा, तो लफड्यावाल्याचा सण राहतो.
एवढा मोठा? अगं ते काहीतरी वरत असल, अजून बी दोन चार दिवस आहे म्हणते ते.
अहो आपल्या गावात कसं सप्ताह बसतो आणि त्याची समाप्ती राहते सात दिवस झाल्यावर.
हा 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 हा
तसं यायचा सण राहतो तो, त्याची बी आता ती कोणता व्हंट्या डे ना, त्या दिवशी त्याची समाप्ती राहती.
हा हा अरे हा बरोबर आहे बरोबर आहे.
पण तुम्ही नका लक्ष देऊ त्याच्याकडं.
नाही नाही मला काय करत लफड्यावाल्याच आहे ते, मग कुठं लफडा आहे?
अगं पूर्वा, कशी आहेस तू? तू लग्नानंतर आज भेटते मला, चार वर्ष झालेत.
हा मी मस्त आहे रे. स्वस्त तू कसा आहेस?
मी मस्त आहे.
आणि मम्मी पप्पा?
मम्मी बरी आहे, पण अं, पप्पा नाही येत, एक्सपायर झाले.
अयो सॉरी बर का.
सॉरी का? तू थोडंच मारलाय माझ्या पप्पाला.
अरे
ओय, एक गोष्ट विचारू तुम्हाला?
हो विचार ना.
समजा नवरा जर मेला तर त्याला स्वर्गात अप्सरा भेटतात म्हणते.
हे तो लेटेस्ट न्यूज आहे.
हो मग बरोबर आहे.
बर, मग जेव्हा बायको मेली तर मग तिला स्वर्गात काय भेटते?
बायकोली तिथं माकड भेटतात.
हा हट बा, हे बरोबर नाही.
कहून घे ना टोले.
इथंही माकड आणि तिथंही माकडच.
माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणणारी फेब्रुवारी पर्यंतच टिकते, पण मी आहे म्हणून टिकले म्हणणारी आयुष्यभर साथ देते. हॅशटॅग माझं नशीबच फुटका संघटना.
समजा तुम्हाला मी सोडून गेले तर तुम्ही काय करणार हो?
मी पागल होऊन जाईल, पागल.
तुम्ही दुसरं तर लग्न करणार ना हो ना?
काय सांगता येत नाही, पागल माणूस काय बी करू शकते.
हे माय, तुम्हाला तर दुसरं लग्नच करायचं पडल्यावर राहते. हं.
आणि तुला मला पागल करायचं पडल्यावर राहते.
सात तारखेला रोज डे, आठ तारखेला प्रपोज डे, नऊ तारखेला चॉकलेट डे, दहा तारखेला टेडी डे आणि अकरा तारखेला प्रॉमिस डे.
आणि तू मला सुखानं जगू दे असा कोणता दिवस आहे का तुझ्याकडे? आधी मला करिअरवर फोकस तर करू दे, दोन टायमाची भाकरी तर कमवू दे, मग तुझा बाप माझ्यासोबत लग्न तर लावून देऊ दे.
काय हो कारभारी, तुम्ही लहानपणापासूनच असे हट्टी आहात का?
हो, लहानपणी मी टिकलीच्या बंदुकीसाठी पुष्कळ हट्ट करायचो बघ.
मग घरच्यांनी घेऊन दिली की नाही?
मोठा झाल्यावर घेऊन दिली ना टिकली लावणारी बंदूक, जे दिवाळीसारखी बाराही महिने टिचूक टिचूकच वाजत राहती.
चार दिवस झालं पोटाला काहीच खाल्लं नाही, पोटात उंदरू उड्या मारा लागल्यात. प्लीज काय तर खायला द्या.
एक मिनिट थांबा हा. हे घ्या.
हे काय आहे?
हे ना उंदीर मारायचं औषध आहे. हे खाल्ल्यावर ना तुमच्या पोटातली सगळी उंदीरं मरून जातील.